श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या या नवीन सुंदर व्हिडिओमध्ये मी नवीन नवरीसाठी मकरसंक्रांती स्पेशल असे हळदी कुंकू उखाणे घेऊन आलेली आहे. सहजपणे प्रत्येक नवरीच्या लक्षात राहतील असे हे मराठी उखाणे आहेत. तर हे सुंदर उखाणे पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर बघा, प्रत्येक सुवासिनी महिलांसाठी हा जो संक्रांतीचा सण आहे तर तो अतिशय महत्त्वाचा असतो. तर या संक्रांतीच्या सणामध्ये हळदी कुंकाचे कार्यक्रम हे केले जातात आणि त्यासाठी आपल्याला गरज भासत असते ते म्हणजे एकदम नवनवीन अशा उखाण्यांची. तर तसेच हे नवनवीन उखाणे आहेत. तर चला तर मग अशा सुंदर आणि नवीन उखाण्यांना सुरुवात करूया. देवापुढे ठेवल्या गव्हा तांदळाच्या राशी, देवापुढे ठेवल्या गव्हा तांदळाच्या राशी, टिंबटिंब रावांचं नाव घेते, टिंबटिंब रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी. सप्तपदीच्या सात पावलांनी भरला सुंदर अर्थ, सप्तपदीच्या सात पावलांनी भरला सुंदर अर्थ, रावांसारखे पती मिळाले, टिंबटिंब रावांसारखे पती मिळाले, जीवन झाले कृतार्थ. नीलवर्णी आकाशातून पडल्या पावसांच्या सरी, नीलवर्णी आकाशातून पडल्या पावसांच्या सरी, टिंबटिंब रावांचं नाव घेते, टिंबटिंब रावांचं नाव घेते टिंबटिंबांच्या घरी. तिळासारखा स्नेह गुळासारखी गोडी, तिळासारखा स्नेह गुळासारखी गोडी, देवा सुखी ठेव नेहमी टिंबटिंब रावांची नि माझी जोडी. उखाणे आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा.